हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. बिग बॉस मराठी सीझन पाच म्हणजेच एक्स्ट्रा गॉसिप, एक्स्ट्रा मस्ती, एक्स्ट्रा धमाल आणि एक्स्ट्रा मसाला यावेळेस असणार असंच वाटतंय. कारणही तसंच आहे मित्रांनो. थोड्या वेळापूर्वी कलर्स मराठीने त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर बिग बॉस मराठी पाचचा एक प्रोमो आउट केला आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निखिल रत्नपारखी रितेश देशमुखला सांगत आहेत की हा आपल्या बिग बॉसच्या घरातील किचन एरिया असणार आहे आणि इथेच आपले कंटेस्टंट जेवणही बनवणार आणि गेम प्लॅनसुद्धा. तर रितेश देशमुख त्यावर बोलत आहे की आत्ता असं नसणार, कारण ते गेम प्लॅन करणार आणि ते मी तोडणार. आता कल्ला होणार, ते पण माझ्या स्टाईलने. हा जो रितेशचा हटके अंदाज आहे मित्रांनो, म्हणजेच यावेळेस बिग बॉस मराठी पाच खूपच आगळं वेगळं असण्याची शक्यता आहे. ही जी रितेशची बॉसगिरी आत्ताच दिसून येते, तर बिग बॉस चालू झाल्यावर रितेश किती बॉसगिरी करणार, कशी शाळा घेणार कंटेस्टंटची, हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलात का बिग बॉस मराठी पाचचा प्रोमो? तुम्हाला रितेशचा हटके अंदाज कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.